Momable Fertility and Test Tube Baby Centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune Road, Hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.
मी सौ सरला संतोष भुजबळ, वॉर्ड क्रमांक 6 या प्रभागातून मी उमेदवार, नगरसेवक उमेदवारीसाठी उभे आहे. आणि त्याचप्रमाणे आपला पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आपलं चिन्ह आहे घड्याळ. तर मी उमेदवारासाठी उभे राहिले आहे. त्यासाठी एक कारण आहे की आपल्या उमेदवार वार्डमध्ये काय नाही, काय आहे, यासाठी आपण त्याचं थोडं हे केलं पाहिजे, प्रयत्न केले पाहिजे. आता आपल्यासाठी लहान मुलांसाठी खेळायला इथे गार्डन नाही. त्याचप्रमाणे ह्या वायरिंगची जी आहे, मेन वायर सप्लाय आहे, तो खूप खाली आहे आणि तिथे लहान मुलांचा टेरेसवरून हात जाऊ शकतो. तसेच वाहनांचा वेग पण खूप जास्त आहे. त्यासाठी आपल्या मुलांना बाहेर सोडणं पण लक्ष द्यावं लागतं सारखं मुलांना, की आपली मुलं आहे का व्यवस्थित खेळत आहे का, गाडी येते का, ते बघण्यासाठी इथे एक छोटंसं गार्डन करू. या वार्डात आता जे पाण्याची कमी सप्लाय येतो तो एक प्रश्न राहिला. आणि हे रस्त्याचं खूप चिखल साचतो, पाणी इथं जमले तरी इथं खूप चिखलात पाय जातात, ते पाण्याचं साचवायला हे नाही आहे काही. त्याचप्रमाणे रस्ते व्यवस्थित नाही, मुलांना खेळायला जागा नाही इथे. आणि तसेच पाण्याचा प्रभाव पण खूप कमी दाबाने येतो. त्यासाठी आपण प्रयत्न करू. इंदिरानगरपुरतंच नाही तर आपण सगळं संगमनेर रोगमुक्त करू शकतो की आपण ते शिबिर घेतलं, दर महिन्याला प्रत्येक ठिकाणी असं शिबिर घेतलं तर त्याचा काहीतरी नक्कीच उपयोग होईल, मला तरी असं वाटते.
तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जयभद्रा बिल्डर्स. जयभद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील lift with battery backup, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811.